हे बघा, आता आपण हे घेतोय, टाकतोय ते
लसूण लसूण ॲड केला आपण आता यामध्ये.
लसूण टाकलं आपण, लसूण ॲड केलं
कांदा
खायला ठेवा आणि तो मग
कांदा ॲड केला आपण आता याच्यामध्ये.
कढीपत्ता घ्या.
फ्रेश झाडावरून आणून आत्ताच टाकला याच्यामध्ये.
आणि हे टाकायचं आपल्याला टमाटर आणि मिरची.
टोमॅटो आणि मिरची टाकली.
टमाटर मिरची टाकली आपण, मसाला टाकला आपण. नंतर
तो म्हणते रोजच करा म्हणून.
मारया
मग येत येऊन दादा ह्या दादांच्या इथे.
बघा इकडे आपलं कालवण आहे ना, मस्त आहे की खेकड्याचं कालवण ते आता रेडी झालेलं आहे ना बाबा. इकडे मस्त आहे की कालवण रेडी केला आपण आहे. खास स्पेशल केला आपण खेकड्याचा रस्सा केलेला आहे. इकडे मारया म्हणजे शिंपले केलेले आहेत, इकडे चिकन केलेलं आहे, इकडे भात केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज गेलेलो आपण खाजनामध्ये म्हारया म्हणजे शिंपले असतात ना ते शोधायसाठी आणि खेकडे पकडायसाठी गेलेलो. तर आपल्याला म्हारया आणि खेकडे भेटलेत आहेत. तर तुम्हाला ना आज तुम्हाला त्याची रेसिपी कशा पद्धतीचे करतात आपल्या कोकणामध्ये हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. आम्ही म्हारया पण शोधून आणले आहेत, म्हणजे शिंपले, काय काय मुले पण म्हणतात ते, आणि खेकडी याची रेसिपी तुम्हाला आम्ही करून दाखवणार आहोत. आता खाजनाच्या बाहेरच आम्ही इकडे आहोत आणि रेसिपीला आता सुरुवात करतोय. कशा पद्धतीची रेसिपी आहे तुम्हाला दाखवणार आहोत. आणि थोडक्यात आम्ही चिकन देखील आणलेलं आहे, तर चिकनची पण तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत. तर इकडे बघा, इकडे ना सुरुवात केली. आता इकडे म्हारया आहेत, हे बघा इकडे म्हारया आहेत ना, आता टोपामध्ये ठेवायचे आहेत पहिले
नको राहू दे.
पेटवून दे.
उकळव हो उकळवती वाईट धग लागला का होतं ते उकाडतील ना तसं आतल्या काढा दुसरं टाका, असं करा.
आणि नंतर मध्ये उकडून घ्यायचे आहेत. ते उकळल्याच्या नंतर ना इकडे आपल्याला चिकन रेडी करायचं. बघा चिकन पण आहे आणि इकडे आहेत ना खेकडी ठेवलेली आहेत, हे खेकडी याच्यामध्ये. तर चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवू आणि बघूया ही कशा पद्धतीने रेसिपी केली जाते आपल्या कोकणामध्ये. बघा चुलीवरती ना आता इकडे टोप ठेवलाय मारयाचा. हे मारया पहिले उकडून घ्यायचे आहेत म्हणजे शिंपले. त्या इकडे मारया इकडे ठेवले त्या चुलीवरती आणि इकडे ना एक कॅम्पिंग स्टोव पण आहे. हे थोडे आहेत ना ते ह्याच्यामध्ये टाकायचे ह्याच्यामध्ये. आणि तिकडे कॅम्पिंग स्टोव लावलेला आहे, तो आता चालू करायचा आपल्याला. आणि त्याच्यावरती मस्त इकडे ना पहिले उकडून घ्यायचे आहेत ना, पहिले उकडून घ्यायचे आणि नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस असते ना काय ती तुम्हाला दाखवणार आहोत.
हा.
पुढची प्रोसेस काय आहे ते उकडल्याच्या नंतर. तर चला पहिले उकडून घ्यायला ठेवलेत आपण इकडे. आता ना आपण रेसिपीला आता सुरुवात केली आहे आणि इकडे आता बघा स्टोव पेटवला आहे, स्टोववरती कॅम्पिंग स्टोव आहे आणि तिकडे आपला म्हारया ठेवला त्या साईडला तिकडे गरम करायला. आणि इकडे आता पहिले चिकन करून घेतोय. तर किरण काय चिकनची तयारी आता तू करतोस ना?
हा चिकन मस्त बनवतो मी. इकडे आपण टोप ठेवला आणि पहिल्यांदाच अशा प्रकारचा कॅम्पिंग स्टोव आपण यूज करतोय आणि इथे पहिल्यांदाच त्याचं उद्घाटन करतोय.
हां,
तो अगोदर केला होता ना, एकदा केला होता, एकदा एक व्हिडिओ झाला यश केलाय.
अगोदर एकदा केलेला.
मी पहिल्यांदा असा स्टोवरती आपण व्हिडिओ बनवतोय. बाबा इकडे आपण तेल घेतलं, तेल गोडे तेल आणले आपण घरातून. आणि आहे ना थोडंसं आता तेल टाकूया यामध्ये.
पलीने आणलेली काही नाही ना, पली चमचा काही नाही ना आणला. हा हात घालत
तेल टाकून घेतलं याच्या आतमध्ये.
ह्याचा करायला पाहिजे.
पावटा पण नाही बनवून.
आपल्या लसूण टाकतोय. हा म्हणजे आपण लसूण टाकून घेतले. आता थोडीशी मिरची टाकतो आपण. आणि ना हे इकडे बघा, हे इथं कांदा आहे, मग कांदा कटिंग करून घेतला, कांदा आपण टाकतोय. मस्त करून फ्राय करून घ्यायचं आहे मस्त वेगळी आपल्याला. हे बघा असं फ्राय करायचं आहे.
हा पहिले गरम करून घेणार ना किरणदा?
हा पहिलं गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण पलीने आणलेले आहे,
पहिले सर्व व्यवस्थित आहे ना गरम करून घेणार.
काय नाही आणलेलं आहे, इथं आली.
पलीने आणले आपण. आपण सुरी घेऊया मग आता, काय पळी विसरलो आणायला,
पळी ना आणली, चला पळी आणली ना आपण.
पळीने आणले आपण. आता ह्याचा वापर करावा लागणार आहे.
सर्व काय आणल्यानंतर एक काहीतरी विसरतात ना, आपण सर्व आणलंय पण आज पळी विसरलोय.
हा काहीतरी विसरले.
ठीक आहे, आपलं काय नाही, चाकू आहे आपल्यासोबत आणि चाकू मोठ्या साईजचाच आहे मस्त इथे.
मोबाईल
इकडे टोमॅटो घेतला कापून आणि टोमॅटो आता ऍड करणार आहोत आपण.
आता बघायला लागत आहे तिथे.
चला तेवढा आहे.
टोमॅटो ऍड करून झालाय,
थोडंसं हे टाकूया, हळद घेऊया.
थोडीशी हळद,
तर आपण थोडं समजून घ्या, आपल्याकडे काही साहित्य आपण आणले नाही काही. हळद घेतोय आपण. त्याच्यानंतरला
मसाला टाकून घेतो ना.
मसाला टाकून घ्यायचा आपल्याला.
आणि आता मसाला टाकून घेतलेला.
सगळं हाताने टाकायला लागतं आपल्याला, कारण आपण काही साहित्य आणलेलं नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या आम्हाला.
हे फक्त चमचाच आणलेला ना आपण, तर चमचाचा काय एवढा इश्यू नसतो त्याच्यामध्ये, बाकीचं सर्व साहित्य आपण आणलंय.
हां मसाला बघा रे तिकडं.
मसाला वगैरे मस्त की टाकून घेतला याच्यामध्ये आता. आणि आता काय गरम करणार आहेस ना हे?
हो आता मस्त फ्राय फ्राय करूया. बघा मंडळी ना आपण थोडंसं फ्राय केलं इकडे कांदा, लसूण आणि टोमॅटो. हे बघा मस्त की ब्राऊन कलर आलेला इकडे दिसते तुम्हाला. आणि आता ह्याच्यामध्ये ना आपण आता हे चिकन मिक्स करणार आहोत. हे बघा हे इकडे चिकन मस्त की धुवून घेतलेलं आहे आणि ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि मस्त चिकन सुका बनवणार आहोत आपण. तर आपल्या खेकड्याचा रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळे ना चिकन सुका बनवणार आपण. हे बघा
चिकन मस्त आहे की याच्यामध्ये ॲड करून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये सर्व आपण जे मटेरियल होतं ना याच्यामध्ये जे जे टाकायचं ते सर्व साहित्य टाकून झालं ना आपल्या याच्यामध्ये.
हो सगळं साहित्य टाकून झालंय. आता पाणी पाहिजे थोडंसं, पाणी द्या.
फक्त पाणी टाकायचं ना त्याच्यामध्ये. आता फक्त याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे.
कागद कुठे आहे? कितीच आहे?
हे बघा थोडं मीठ टाकून घेऊया आपण,
चवीप्रमाणे याच्यामध्ये आता आपण मीठ ॲड करतोय,
चवीप्रमाणे मीठ टाकून आहे थोडं.
रामचरा
तुमच्या अंदाजावरती टाका तुम्ही पण.
हो आमच्या अंदाजाने टाकतोय.
आणि याच्यामध्ये आम्ही आता
एक वेळ अंडी झाले चालतं, मजा असते मजा असते.
रानामधली पार्टी बोलल्या की मजाच वेगळी असते ना किरणदा.
इथलं आहे ना, इथे एक वैशिष्ट्य आहे, इथे आम्ही अगोदर एक पार्टी केली होती लॉकडाऊनमध्ये, समजलं काय, मजा आली होती. ते वेगळा एक हे झाला होता, एक किस्सा घडला होता इथे.
तर बघताय तुम्ही आमची सर्व जेवणाची तयारी चालू आहे. इकडे चिकन मस्त की सर्व शिजून घेतो आम्ही मस्त की. आता आता सर्व मटेरियल आहे ना जेवढं टाकायचं होतं ना, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, कोथिंबीर टाकायची ना फक्त, कोथिंबीर वरतून टाकायची नंतर. तर सर्व बाकीचं जेवढं होतं ना ते सर्व टाकून घेतलं याच्यामध्ये. आणि मस्त की याच्यामध्ये आता ना पूर्ण याची काय करणार, ग्रेव्ही करणार ना आपण, सुकं ना, हां याच्यामध्ये सुकं बनवणार आहोत मस्त की.
हा नाही सुका बनणार आहे सुका. हा तो आता सगळं आठेल तो.
बघा आता ह्याला ना पूर्ण उकळेल ना तोपर्यंत आपण बघूया, नंतर मग पूर्ण शिजल्याच्या नंतर ना तुम्हाला दाखवतो. आणि तिकडे आपल्या मारया रेड्या करत ठेवल्यात आहेत. मारया आहे ना त्या टोपा शिजत ठेवल्यात आपल्या, शिंपले असतात ना ते. आणि तिकडनं पाऊस पण आला त्यासाठी कागद पकडले तिकडे. तेव्हा इकडे चिकन गरम करत ठेवलं आपण मस्त इकडे आहे. इकडे इकडे कड आलेला आहे.
कड आला इकडे, कड आलेला आहे
आणि याचे काय करणार पूर्ण आपण
मस्त की सुका चिकन सुका बनवणार आपण.
सुका चिकन ना, इकडे सुका चिकन बनवतोय.
हा चिकन सुका बनवणार मस्त.
आणि इकडे आहे ना
पाणी झालाय, शिव्या घालू नको म्हणजे झाला मग.
याला मस्त की गरम कड आलाय आता.
हे यश, एक आपल्याला आयडिया आहे, मोठे मोठे शिप्या आहेत ना त्याच्याने हे प्यायचा.
आणि बघा इकडे आता ना जे गर असतात ना ते काढून घेतो शिंपल्यांचे. आता आपण जे शिंपले आहेत ना त्यांचे ग गड आहेत ना ते आता काढून घेतोय, एका प्लेटमध्ये काढायचे आहेत आणि नंतर रेसिपीला सुरुवात करायची ना आजोबा.
यश हो
आणि इकडे मस्त की आपलं चिकन आहे ना मस्त की उकड आलाय बघा. आणि आता मस्त की आपण काय करणार आहोत, चिकन सुक्का रेसिपी.
चिकन सुका एक नंबर. आणि इकडे बघा काय सांगतो तुम्हाला आहे ना, चिकन सुका बनवणार आहोत, खेकड्याचा पक्ष रस्सा बनवणार आहोत. मस्त खेकडी, मोठी मोठी खेकडी मिळालेत.
आणि शिंपल्यांचा
आणि सिंपल्यांचा पण फ्राय बनवला आम्ही, सिंपला आम्ही याच्यामध्ये करणार, कढईमध्ये बनवणार मस्तपैकी सुका ते पण.
म्हणजे ते पण सुकाच बनवणार ना, ते पण सुकाच बनवणार आहेत.
हा एक नंबर. मग
इकडे मस्त की माराई आहेत ना मस्त की उकडून घेतलं याच्यामध्ये. आणि कशा प्रकारे का उकडून होतात नाही बघा, अशा प्रकारे होतात उकडून. आणि इकडे आपलं मस्त की चिकन गरम होतच आहे. इकडे माराई आहेत. आणि बघा आणि सर्वात आजची एकदम बेस्ट रेसिपी म्हणजे खेकडे. आपण खेकडे आणलेले पकडून, मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे आहेत ना, मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे आहेत.
मोठे मोठे
खेकड्यांची साईज बघा, साईज हे बघा खेकडे वरती पकडा वरती एकदम, हे बघा साईज बघा खेकड्यांची, मस्त पैकी खेकडे भेटले आहेत. आणि ह्यांची आज तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आपण. आपल्या आज आहेत मेनूमध्ये तीन रेसिपी आहेत आपल्या. आणि आज जेवणाला आपला पंचपक्वान्न होणार आहे एकदम खतरनाक. तर चला आपल्या रेसिपी चालूच आहेत. आपलं चिकन मस्त की शिजत आहे. चिकन झाल्याच्या नंतर आपल्याला करायचं आहे या शिंपल्या म्हणजे माराई असतात ना ते करायचे आहेत मस्त की एकदम. ते पण करायचे, ते पण सुकं करायचं आहे. ते पण चिकन जसं सुकं करायचं ना तसं हे पण आपल्याला सुकं करायचं आहे.
ये
आणि आता उकड आला याला मस्त की. आणि आता चिकन आपलं रेडी झालं इकडे. आणि आता ना
ले
इकडे टोप खालती घेऊन ना आता आपण इकडे आता चिकन उतरवून घेतोय.
ह्याच्यात वर.
असं
धुवू जरा धुवू.
उतरवा टोप. मस्त की चिकन गरम झाला आपला.
टाकू हा, टाकून बाहेर.
चिकन रेडी झाला ना आपला?
हा, रेडी झाला.
चिकन रेडी झालाय. आणि आता काय करणार आहे किरण आपण याच्यामध्ये?
हा ह्याच्यात होय. या टोपात होय.
शिंपले
नाही, आपण पहिले खेकडे घेऊया बनवून.
खेकडे घ्यायचे आहेत.
हां
पहिले खेकडे घ्यायचे आहेत आपल्याला, खेकडे बनवायचे आहेत.
वरती नेऊन ठेवा वरती डबे.
आणि त्याच्यानंतर मग काय माराया ना, त्याच्यानंतर मग माराया बनवायचे
हां
चला बघू.
आपल्याला.
हां हां ठेवा. चला तर मंडळी आहे ना, आता आपण आहे ना हे बनवूया खेकड्याचा कालवण बनवूया आपण आता.
पहिले काय ॲड करतो? तेल ना,
तेल ॲड करूया पहिला. तेल मस्तपैकी टाकून घेऊया. ठीक आहे, आता आपण लसूण टाकूया त्याच्यामध्ये.
बस झाला ना.
लसूण,
हां लसूण
तिच्यातून दे.
त्यातून घ्या अर्धी बघा.
ठीक आहे.
आगा दगडा घ्या त्याचा.
असं असं हे लसूण टाकतो आपण.
चला आपण चला.
थांब थांब, लसूण ॲड केलं त्याच्यामध्ये.
पिशवी घेऊन हा घेऊ ना चप्पल.
हे
लसूण नंतर आपण ॲड केला याच्यामध्ये कांदा.
ठीक आहे, हे बघा, हे आहे ना याच्यामध्ये इकडे टोमॅटो आहे आणि इकडे मिरची आहे. आपण थोडंसं आहे ना टोमॅटो ठेवूया आपण मारेसाठी इकडे शिंपल्यांसाठी, आणि आपण थोडंसं याच्यामध्ये टाकून घेऊया आपण याच्यामध्ये.
हे थोडं टोमॅटो याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
हां आणि थोडा हां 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 हां
हो, कढीपत्ता कढीपत्ता फ्राय. हा, आणतो आणतो.
ठीक आहे. हां यामध्ये टाकून ठेवलं आपण. हे थोडंसं आपण ठेवलं आहे ह्याच्यासाठी शिंपल्यांसाठी, आणि फ्राय करूया सगळं मस्त की.
बस झालं, जास्त नको आणू.
हे बघा इकडे ना मस्त की आता कड आला आहे आणि मस्त की नाही बघा याला ना मस्त की आपण गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता हल हळद मिक्स करतोय ना ॲड,
हळद हळद ॲड करतोय. त्याच्यानंतर आपण मसाला घेऊया, हातानेच घेऊया कारण आपण विसरलोय सगळं आणायला. हा मसाला आहे ना,
मसाला ॲड करून झाला. आणि मग मस्त
थोडंसं मीठ टाकूया अगोदरच, थोडंसं मिक्स करायला. ते बघा हे मीठ टाकूया, मिक्स लवकर होईल ना.
मस्त की मसाला ना आता याच्यामध्ये मिक्स झाला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत.
आता आपण याच्यामध्ये खेकडे टाकतोय. बघा हे खेकडे आता मस्तपैकी स्वच्छ केलेले आहेत आणि आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. चला
आणि आता याच्यामध्ये काय ॲड करायचं? पाणी ना मिक्स केलं.
पाणी पाणी द्या, पाणी टाका याच्यामध्ये, पाणी टाकूया बघा. हां हां पळी नसल्यामुळे थोडीशी अडचण होते आपल्याला.
इकडे मस्त की खेकड्याचं कालवण, रस्सा ना खेकड्याचा, आणि खेकडे सर्व भरीव आहेत बहुतेक तरी.
हो
आणि याला किती मिनिटं ठेवणार तरी पण आता आपण
तर पंधरा वीस मिनटं साधारण एक कडेपर्यंत.
पंधरा वीस मिनिटं म्हणजे एक कडेपर्यंत.
हा
बस पाणी का बघा.
बघा
बस ना.
हे बघा खेकडे ना आपण त्या बारक्या कॅम्पिंग स्टोअरना ना इकडे चुलीवरती ठेवलेले आहेत लवकर गरम होण्यासाठी. आणि इकडे मस्त की चुलीवरती ठेवलेले आहेत. तरी पण किती टाइम लागेल तरी पण याला?
ना आता एक करायला का झाल्या.
एक कडा लागेल म्हणजे दहा एक मिनिटं जातील काय, पाच दहा मिनिटांनी सर्व आपलं रेडी होईल इकडे मस्त की.
हा हा.
आणि इकडे आता ना आपण मेन रेसिपी, आजची मेन रेसिपी करतोय ते म्हणजे काय, शिंपळे मारया.
सिम्पले सिम्पले रेसिपी सिम्पल्यांची.
हे बघा त्याच्यामध्ये कसे गर कसे असतात ना.
तर तेल टाकून घेऊया आपण पहिल्यांदा.
पहिल्यांदा तेल टाकून घेतलं आपण.
ठीक आहे,
ही मेन रेसिपी आहे, प्रॉपर तुम्हाला दाखवायला लागेल ही रेसिपी.
आता आपण हे घेतोय, टाकतोय त्याच्यात लसूण टाकलं आपण.
लसूण लसूण ॲड केला आपण आता यामध्ये.
लसूण ॲड केलं की या ना सूर्या ना.
सुरी सुरी
लसूण ॲड केल्यानंतर काय टाकायचं आपल्याला,
आता कांदा टाकायचा आता हा सगळा. थोडा कांदा खायला ठेवला का आपण?
नाही ठेवलेलं.
हा ठेवला ना. कांदा टाकूया आपण.
कांदा कांदा ॲड केला आपण आता याच्यामध्ये.
खायला ठेवा आणि मग म्हणतो कढीपत्ता घ्या.
कढीपत्ता घेऊया आपण
आणि हे बघा मस्त ही कढीपत्ता आत्ताच काढून आणला ना, एकदम ताजा कढीपत्ता, एकदम फ्रेश झाडावर आणून आत्ताच टाकला याच्यामध्ये.
आणि हे टाकायचं आपल्याला टमाटर आणि मिरची.
टोमॅटो आणि मिरची टाकली.
टोमॅटो मिरची टाकली आपण. आता आपल्याकडे पळी नसल्यामुळे हे आपलं साधन आहे. अशाने आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला, त्याला ब्राऊन करून घ्यायचं आपल्याला. चला आता आपण हळद टाकून घेऊया मस्तपैकी. हळद टाकून झाले,
आता काय टाकणार याच्यामध्ये मसाला ना,
मसाला टाकूया आपण. मसाला टाकला आपण. नंतर आपण आता मीठ टाकतोय चवीनुसार. एवढा बस होईल ना?
मीठ टाकून झालं मीठ.
ठीक आहे,
आता
आणि याच्यामध्ये आता कोथिंबीर पण टाकून घेतली आपण, कोथिंबीर. आता सर्व मिक्स करणार आहोत ना.
मीठ टाकायला मिक्स करणार आपण हे सगळं. कोथिंबीर टाकली, मिरची टाकली, टोमॅटो टाकला, कांदा टाकला, लसूण टाकली.
मस्त
हे बघा आता ना मस्त आहे की इकडे आपला ग्रेव्ही आहे ना तयार झालेली आहे इकडे. आणि याच्यामध्ये आता आपण काय ऍड करणार आहोत, स्पेशल शिंपळे मारया.
शिंपले मारय मारे शिंपले म्हणतात त्यांना, मुळे पण म्हणतात.
बघा मारे मारे शिंपले मुले बघा
तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा तुम्ही. तेव्हा मंडळांना याच्यामध्ये आपण काय काय टाकलं बघा, कांदा टाकलाय, लसूण टाकलाय, टोमॅटो टाकलाय, मिरची टाकलाय, कोथिंबीर टाकलाय, हे सगळं टाकलंय.
बघा
आणि माझ्या हाताची चव देखील याच्यामध्ये ॲड केलेली आहे मस्तपैकी. आणि आता फायनल आपण स्पेशल कुक आहे मी.
स्पेशल कुक आहे, स्पेशल कुक वाला किरण दादा.
आणि ना हे आता याच्यामध्ये ना आपण हे टाकतोय, शिंपले टाकलोय बघा.
मारया शिंपले
हे सगळं स्वच्छ केलेलं आहे बघा. हे असं टाकतोय आपण.
शिंपले ऍड करताय. आजची स्पेशल रेसिपी खास.
आपण आहे ना हे सगळं पकडण्यासाठी खास स्पेशल माणसाला आणली होती आफ्रिकेमधून. हे इकडे बघा, यांना आफ्रिकेमधून आणले
हा ते काका आलेले यांनी ना खेकडी शोधून काढली आहे काकांनी, या काकांनी आणि त्या काकांनी. आणि या आजी आहेत ना दोन आजी, त्यांनी मारे म्हणजे शिंपले असतात ना ते शोधून काढलेत.
मस्त पैकी. आणि हे बघा हा माणूस आहे ना भरपूर खेकडे काढता, एक्सपर्ट आहेत आमच्या गावामध्ये. खेकडे मासे पकडण्यामध्ये एक्सपर्ट, सगळ्या प्रकारच्या बरेचसे स्किल त्यांना माहिती आहेत है ना. एक दिवस पार लावायला पण जाऊया आहे ना, ऊन आल्यावरती, हा पाणी आटल्यावरती पार लावायला.
हो.
बघा इकडे आपलं कालवण आहे ना मस्त आहे की खेकड्याचं कालवण ते आता रेडी झालेलं आहे ना बाबा. इकडे मस्त आहे की कालवण रेडी केलं आपण आहे. बघा मस्त आहे की शिजलंय पूर्ण भाव. आणि आंगडे बघा इथे मस्त आहे की गरम गरम शिजवत आहेत. आणि टोप उतरवायचा आहे ना आपल्याला, आता हा टोप आहे ना आपल्याला उतरवून घ्यायचा आहे.
हम्म.
आणि तिकडे मस्त आहे आपल्या माराया चालू आहेत. आणि मेन उद्दिष्ट काय माहिती आहे आपल्याला ना, आज भरपूर मदत केली ना ते आपल्या पाच माणसांनी. इकडे दोन या आजी आहेत, इकडे आजोबा आहेत, इकडे किरण दादा आणि हे आजोबा. यांनी आपल्याला आज भरपूर सहकार्य केलेलं आहे. आम्ही खेकड्यासाठी पण गेलो, खेकड्यांची तुम्हाला स्पेशल तुम्हाला व्हिडिओ दिसले असेल. आणि आता आलेलो आम्ही पार्टी करायसाठी, म्हणजे जे खेकडे आणलेला आणि मारया आणि आम्ही चिकन घेऊन आलो घरातून, त्याची रेसिपी पण केल्यात आम्ही. पूर्ण रेसिपी वगैरे रेडी झाली आहे, फक्त मा आपल्या मारया आहेत ना त्या शिजायच्या आहेत. तर आम्हाला भरपूर मदत केली आहे सर्वांनी आहे. आणि आता सर्व रेडी झालं ना नंतर मग आम्ही जेवायला बसणार आहोत. आणि आणि इकडे तेवढ्यात आपल्या शिंपळ्या
इकडं मस्त की बघा मस्तपैकी ग्रेव्ही झाली बघा कसा एकदम.
ग्रेव्ही वा ग्रेव्ही मारया मारया
स्वर्ग म्हणजे रोजच कर, स्वर्ग म्हणजे रोजच करा मग.
मारया.
मग येत येऊन झाडा ह्या पोरांच्या इथे रस्ते
तेव्हा एकदम गरम गरम आहे ना, मस्त केलेलं आहे, टेन्शन नाही. आणि आता काय झालं ना रेडी आपलं काय बघा मस्त की रेडी झालंय.
हम्म मस्त झालं ते.
तर आजचं स्पेशल आहे मारया खेकडी आणि तिकडे चिकन आणि इकडे भात. तर आता चला आता काय जेवायला घ्यायचं ना आता.
हे बघ.
चला एक नंबर ग्रेव्ही झाली आहे.
हा मस्त झालं बघा, कसं हे आलं बघा एकदम मस्त की ग्रेव्ही मस्त झाले.
सुकं बनवलंय चिकन चिकन आणि हे थोडं सुकं बनवलंय आणि खेकड्याचं मस्त एक कालवण बनवलं आपण.
खेकड्याचं कालवण
तर मित्रांनो आपलं आहे ना जेवण वगैरे सर्व बनवून रेडी झालेलं आहे. आणि आजच्या जेवणामध्ये आपण काय केलं तुम्हाला दाखवतो. खास स्पेशल केला आपण खेकड्याचा रस्सा केलेला आहे, इकडे मारया म्हणजे शिंपले केलेले आहेत, इकडे चिकन केलेलं आहे, इकडे भात केलेला आहे. आणि आजचं उद्दिष्ट काय माहिती आहे, आपण आहे ना खाजनामध्ये गेलेलो आणि खाजनातून शिंपले आणले आणि खेकडे आणले आणि त्याची मासेमारी करून आल्याच्या नंतर जे आपण आणल्याच्या नंतर जी मेहनत करून आलो आपण आणि ते जे जेवणामध्ये जे आनंद आहे ना तो आज आपण या इथं अनुभवणार आहोत. आणि आपण खाजनामध्ये इकडे आल्याच्या नंतर आहे ना आपल्याला भरपूर भूक लागते आणि अशा प्रकारे भूक लागल्याच्या नंतर हे जेवण बनवून खाणं ना आणि सर्व फॅमिलीसोबत खूप खरंच एक नंबर आहे. आणि या काकींनी आणि या काकांनी आणि किरण दादांनी मला आज भरपूर सहकार्य केलेलं आहे, खरोखर यांच्या मनापासून आभार मानतो. आणि जर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ, व्हिडिओ आवडली काय, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि मित्रांनो जेवायला या तुम्ही, चला बाय.